नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचा आहे तो पदार्थ एकदम सोपा आहे, गोडगोड पदार्थ आहे, मुलांच्या आवडीचा आहे, तो म्हणजे अननसाचा जाम. आता हा अननस जो दिसत आहे तो बाजारातून मी असा कट करून आणलेला आहे. आता हा वेळीवर मी अजून कापणार आहे आणि मग तो मिक्सरला काढून घ्यायचा आहे. वाटीत साखर ठेवली आहे, ते वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवण्यासाठी ती वाटी ठेवली आहे. साखर आता आधी मी ओतून घेणार, त्याच वाटीने तो आपण मिक्सरमधनं काढलेला जो अननस आहे तो मोजणार आणि त्याच्या दुप्पट साखर घालणार, कढईमध्ये एकत्रच शिजवायला ठेवणार. असा बनवायचा आहे आपला जाम, एकदम सोपा आहे अननस जाम. बघूया आता आपण. आपला अननस वेळीवर चिरून झाला आहे. एक वाटी भरून ठेवली आहे, तेवढीच ही एक वाटी होईल. अननसाच्या मध्ये हे जे असतंय ते मी काढून टाकलेलं आहे, कारण हा खूप कडकडीत आहे, असं कडक भाग आहे हा, आणि ह्यानी एखाद वेळेस आपल्या जिभेला त्रास होतो, म्हणून हे आपण घ्यायचं नाही आहे. हे तुम्ही नुसतं पाहिजे तर खाऊ शकता, जर तुम्हाला त्रास होणार नसेल तर, नाहीतर हे एवढं सगळं टाकून द्यायचं आहे. आता आपण हे आधी मिक्सरला लावून घेऊया आणि याच वाटीने मोजून कढईत घालून घेऊया किती होईल आणि त्याप्रमाणे साखर घेऊया. पण हा अननस आहे आता मी खाऊन पाहिला आहे, प्रचंड गोड आहे, त्यामुळे साखरेचं प्रमाण एवढं लागणार नाही. एकाला एकच मी साखर आत्ता घालून बघते, लागल्यास अजून मी साखर घालीन. तुम्हाला प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि थोडंसं अंदाजाने केलं तरी जाम काही चुकणार नाही तुमचा, एकदम सोपा आहे. हे मिक्सरमधून काढायचे, साखर घालायचे मिक्स करायला आणि गॅसवर ठेवायचे आणि आटवायचं आहे. झाला आपला pineapple जॅम. चला हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आता ह्याच वाटीने मोजून हे ज्या फोडी शिल्लक आहेत ह्याच वाटीने मोजायच्या आणि मिक्सरच्या भांड्यात घालायच्या. हे पहा, मिक्सरमधनं मी काढून घेतला आहे आणि कढईत घालून घेतलेला आहे. आता हा अननस आणि साखर असं आपण मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसवर ठेवायचा आहे. आता अननसाच्या मधला भाग म्हणजे ही पाव, याला पाव म्हणतात. मगाशी मला तुम्हाला शब्द सांगता आला नाही, पण आता मी सांगत आहे. अननसाच्या मधली पाव काढून टाकायची असते. आता ही साखर आहे, ही मी थोडीशी कमी घातली आहे. या वाटीचं जे प्रमाण दिलं आहे या वाटीने दोन वाट्या अननस झाला आहे, तर मी दीडच वाटी साखर घातली आहे, कारण अननस मुळात गोड आहे. आता हे आपण गॅसवर ठेवूया आणि जाम होत आला की एक चमचा साजूक तूप फक्त त्याच्यात घालायचं की झाला आपला जाम. आता हे गॅस कमी ठेवला आहे, एकदम हळू ठेवायचा आहे. आता मी सुरुवातीला थोडासा फास्ट ठेवत आहे, गॅस मोठा ठेवत आहे. ती साखर विरघळून घेतली की मग मी कमी करणार आहे. इथेच उभं राहायचं आहे आणि हे असं ढवळत राहायचं आहे. असा आपला बनेल अननसाचा जाम, pineapple जॅम.
आता ह्याच्यात मी वेलची पावडर घालणार नाही आहे, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही घालू शकता, पण ह्याच्यात वेलची पावडरची जरूरत पडत नाही. असंच आपण स्ट्रॉबेरी jam पण बनवायचा आहे. हे पहा, आपला अननस आणि साखर एकत्र करून झाल्यावर आपण गॅसवर ठेवलं आहे. ते आता आटवायचं आहे पूर्णपणे. याला एक पाच ते दहा मिनटं, दहा मिनटं पकडून चला, दहा मिनटं लागतील. फक्त इथे उभं राहावा. गॅस मोठा कराल तर फक्त इथेच उभं राहावा, ते उताला जातं. असं ढवळून घ्या. आणि मी हा एका अननसाचा केला आहे, तुम्हीही एकाच अननसाचा करा, फार फार तर दोन, जास्ती करू नका, कारण आपण ह्याच्यात दुसरं काही घालत नाही, साखर आणि अननस एवढंच घातलं आहे. आणि हा फ्रीजमध्येच ठेवायला लागणार, हा बाहेर राहणार नाही. आणि थोडा थोडा करायचा आणि खायचा, कारण आपण भरपूर नाही करून ठेवायचा, कारण आपण त्याच्यात टिकण्यासाठी काही घालत नाही आहोत. हा आपण आपल्या पद्धतीने केलेला pineapple jam. एकेका अननसाचा करायचा. एका अननसाचा आमच्या स्वराला साधारण एक, एक महिना तरी आरामात जातो. हे पहा, मला पाच मिनटं झालेली आहेत, इथेच उभं राहिले आहे. गॅस मी मीडियम ठेवला आहे आणि ढवळून घेत आहे. साखरेचा पाक करून जर त्याच्यात आपण अननस सोडला तर ते असं वर येत नाही. आता आपण साखर आणि अननस असं एकदम ठेवल्यामुळे इथेच उभं राहून ढवळत राहायचं आहे. झटपट तयार होतो pineapple jam. हा जो तुम्हाला मी आत्ता pineapple jam दाखवला आहे त्याच पद्धतीने स्ट्रॉबेरी किंवा सफरचंद याचाही jam बनवू शकता. हे पहा, आपला jam आता तयार झालेला आहे. आत्ता मी इथे तूप घालून घेणार आहे. हे पहा, घरातलं साजूक तूप आहे, हे ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं असल्यास घाला, नाही घातलं तरी पण चालून जाईल. अशा पद्धतीने आपला jam बनलेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे, कारण त्याच्यामध्ये जी आत्ता उष्णता आहे त्याच्यामध्ये अजून तो घट्ट होईल, नाहीतर अजून जर आपण गॅसवर ठेवला तर तो खूपच घट्ट होईल. हे पहा, सर्व फेस निघून गेला आहे. वरती जो तुम्हाला फेस दिसत होता तो सर्व निघून गेला आहे. एक अननसाचा हा एवढा jam झालेला आहे. छोटी काचेची बाटली यांनी भरून जाते. तूप घातल्यावर एक दोन मिनटं फक्त आपण तो सारखा करून घ्यायचा.
आता मी गॅस बंद केलेला आहे, तरीसुद्धा बघा अजून ते तसं थोडंसं उकळतंय. आता हा थंड होऊ दे, मग आपण बाटलीत भरायचा आहे. काचेच्या, प्लास्टिकची बाटली वापरू नका, काचेच्या बाटलीत भरून ठेवा आणि अननसाचा jam पोळीबरोबर रोज खायला घ्या. आता हा स्वराच्या आवडीचा pineapple jam तयार झालेला आहे. स्वरा आता एकदम खुश होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने बनला आहे आपला pineapple jam, अननस jam. हा एवढाच घट्ट ठेवायचा आहे, ह्याच्यापेक्षा घट्ट करू नका, मग तो आपल्याला काढायला येत नाही, चमच्यानी पडत नाही. हा असा पडतो आहे, एवढाच आपल्याला घट्ट हवा आहे. आता हा pineapple jam अवश्य घरी करून पहा. फक्त अननस आणि साखर या दोन सामुग्रीमध्येच हा jam बनलेला आहे. घरच्या घरी बनवा अननसाचा jam. हा टिकण्यासाठी आपण ह्याच्यात कुठलंही औषध घातलेलं नाही आहे, म्हणजेच आपण ह्याच्यात कुठलंही प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाही आहे, तेव्हा हा बाहेर राहणार नाही. हा आपल्याला फ्रीजमध्येच ठेवावा लागेल. हा जास्तीत जास्त दोन दिवस बाहेर राहू शकतो, पण आणखीन बाहेर राहणार नाही. हा आपण फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. अशा प्रकारे बनवा तुम्ही अननसाचा jam. आवडल्यास Like, Share, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.